नमस्कार मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा, गुरुंना वंदन करण्याचा दिवस. आपण शाळेत आपल्या गुरूंना, शिक्षकांना वंदन करतो, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो, कारण जीवनाचं खरं ज्ञान मिळतं ते म्हणजे शाळेत. शाळेत मुलांना संस्कार आणि जीवनाचे मूल्य दोन्ही शिकवले जातात. पण हेच शिकवणारे गुरु म्हणजे शिक्षकच जर शाळेत नसतील तर उद्याचं भविष्य नक्कीच अंधारात जाईल. पणती जळते आहे, पण तेलच उरलेलं नाही. पाटीवर शाळेचं नाव आहे, पण शाळेत शिकायला शिक्षकच नाहीत आणि म्हणून शाळेला टाळं पडलंय. होय, शिक्षणाच्या मंदिरात आज भविष्याचं टाळं पडलंय. ही गोष्ट 2025 सालातील आहे. महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यातल्या सोनारी गावातील. एक गाव, एक शाळा आणि एक दुर्लक्षित भविष्य. शाळा विद्यार्थ्यांशिवाय नाही, तर शिक्षकांशिवाय ओस पडले. शाळा ही ज्ञान मंदिर असते, पण धाराशिव जिल्ह्यातील सोनारी गावातलं हे ज्ञान मंदिर गेली काही वर्ष केवळ नावापुरतं उभं आहे. इथे विद्यार्थी आहेत, पण शिक्षक नाहीत आणि त्यामुळे शाळेचं दारच पालकांनी बंद केलं आहे. होय, ही सोनारी गावातील जिल्हा परिषदेची शाळा. इथं नववी आणि दहावीचे विद्यार्थी रोज शाळेत येतात, पण त्यांना शिकवायला कोणीच नाही. या वयात मुलांचं आयुष्य घडायचं असतं आणि इथे तर त्यांचं शिक्षणच रुतून बसलंय. गेल्या 4 वर्षांपासून विज्ञान आणि गणित या विषयांचे शिक्षक या शाळेत नियुक्तच झालेले नाहीत. नववी आणि दहावीसारख्या महत्त्वाच्या वर्षांमध्ये शिक्षकच नसेल तर विद्यार्थ्यांचं भविष्य कोण घडवणार? शिक्षण खात्याला वारंवार विनंती करूनही केवळ आश्वासनं मिळत होती. आज येतील, उद्या येतील म्हणता म्हणता वर्ष उलटली. अखेर पालकांचा संयम संपला. पालकांनी ठरवलं, शिक्षक नाहीत तर शाळा बंद. आणि खरंच शाळेला टाळं ठोकण्यात आलं आणि शिक्षण विभाग पुन्हा जागा झाला. दबाव वाढल्यावर शिक्षण विभागाने एका शिक्षकाची नियुक्ती केली, पण आणखी एक धक्का बसला. त्या शिक्षकाने थेट शिकवण्यासच नकार दिला. मला नववी दहावी शिकवता येत नाही, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. ही शाळा आहे की विनोद? आता गावकरी आणखी आक्रमक झाले आहेत. त्यांचा ठाम आग्रह आहे, या शाळेला पदवीधर प्रशिक्षित शिक्षकच हवा, तोपर्यंत शाळेचं टाळं उघडणार नाही. या सगळ्यात नुकसान मात्र होतंय ते फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांचं. त्यांची काय चूक? त्यांच्या शिक्षणाचं, स्वप्नांचं काय? हा प्रश्न फक्त सोनारी गावचा नाही, ही सिस्टममधल्या ढिसाळपणाची जिवंत झलक आहे. आज शाळेला टाळं पडलंय, उद्या कोणत्या गावात असं होणार नाही याची खात्री कोण देणार? आज सोनारी गावात शिक्षण थांबलंय, पण मुलांची स्वप्न थांबलेली नाहीत. त्यांना डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, पण शिक्षकच नाही तर ती स्वप्न कशी पूर्ण होणार? आज त्यांनी वह्या बंद केल्या आहेत, पण उद्या त्यांचं संपूर्ण आयुष्य बंद होईल. हे आपण थांबवलं पाहिजे. हे फक्त एका गावची गोष्ट नाही, ही संपूर्ण शिक्षण व्यवस्थेच्या कुचकामेपणाची जळजळीत साक्ष आहे. शिक्षक कुठे? जबाबदारी कोणाची? सरकार, विभाग की आपण?
शिक्षक नाहीत म्हणून शाळा बंद आणि बंद दारामागे अडकतील कोवळ्या स्वप्नांची उजळण. हा आवाज फक्त सोनारीचा नाही, तो आपल्या व्यवस्थेचा अंतरंग सांगतो. आवाज उठवा, कारण शिक्षण हे हक्काचं आणि उपकाराचं नाही. आपल्या शिक्षण व्यवस्थेला खऱ्या अर्थाने जागं करायचं असेल तर अशा गोष्टींचा निषेध करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की लिहा. शाळेचं टाळं कोणाच्या जबाबदारीचं?